सांगलीच्या चांदोली परिसरात गेल्या तीन दिवसाच्या विश्रांतीनंतर मुसळधार पावसाला पुन्हा सुरुवात झालेली आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून घराबाहेर पडणं मुश्किलीचं बनलंय. सध्या पश्चिम भागात पावसाचा जोर वाढला असून आठ तासात चांदोली येथील पर्जन्यमापन केंद्रावर एकशे दहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवकही वाढलेली आहे. धरणात एकोणीस पॉईंट सात टी एम सी पाणीसाठा झाला असून जून महिन्याच्या सुरुवातीला दमदार पावसानं सुरुवात करून पश्चिम भागातही हजेरी लावली, पण त्यानंतर पावसाचं प्रमाण कमी अधिक राहिलंय. त्यामुळे यंदा जोरदार पावसाला सुरुवात कधी होणार अशी चिंता लागलेली असतानाच काल रविवारी अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी बरसलेला आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. सांगलीच्या चांदोली परिसरात चांगलाच पाऊस कोसळलेला आहे. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे, अजूनही पाऊस पडला की नाही आहे हे देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.